राधानगरीमध्ये दीपक शेट्टी यांच्या पुढाकारानं बैलगाडी स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेला परिसरातील शेतकरी, तरुण तसंच बैलगाडी शर्यतीचे शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैलगाडी स्पर्धेला जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांच्या हस्ते सुरुवात झाली. स्पर्धेतील विजेत्या बैलगाडी मालकांना समितीच्या वतीनं गौरवचिन्ह आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस देण्यात आलं. राधानगरी इथले सामाजिक कार्यकर्ते दीपक शेट्टी यांनी बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं होतं. यावेळी मैदानाचं पूजन जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांनी केलं. ग्रामदैवत अंबाबाई मंदिरातून शर्यतीला सुरुवात झाली. या स्पर्धेमध्ये 28 बैलगाड्यांनी सहभाग घेतला होता. एकाच वेळी सर्व बैलगाडी सोडल्यानं देवगड निपाणी राज्यमार्गावर मोठी गर्दी झाली होती. अनेक बैलजोड्यांनी चुरशीनं स्पर्धा पूर्ण करत प्रेक्षकांची दाद मिळवली. स्पर्धा सुरू होताच मैदानात जयघोष, टाळ्यांचा कडकडाट आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. जनरल बैलगाडी स्पर्धेत कोते इथल्या पंकज गुरव यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना सन्मान चिन्ह आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस देण्यात आलं. स्पर्धेतील दुसऱ्या आणि तिसरा क्रमांक पटकावणाऱ्या बैलगाडी मालकांनाही बक्षिसं देण्यात आली. यावेळी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विजय बलुगडे, विजय mahadik, संतोष तायशेटे, विलास डवर, अभिजित हुपरीकर, तानाजी चौगुले, महेश निल्ले, संतोष पाटील, संजय मुरगुडे, मयूर पोवार, मंगेश चौगले, संदीप चौगले, संजय कांबळे, कुलदीप कांबळे, अनिल बडदारे, उमेश जाधव यांच्यासह शर्यत शौकीन उपस्थित होते.